नमस्कार, ठळक वार्तामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बदलापूरच्या तरुण तरुणींनो, तुम्ही पण आता IT क्षेत्रात करिअर घडवू इच्छितात तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. कारण बदलापूर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष दिनेश धूमाळ व समाजसेविका वैशाली धूमाळ यांच्या पुढाकाराने अतिशय अल्प दरात कंप्यूटर कोर्सचे शिबिर राबवण्यात येत आहे. यामध्ये hardware networking, social media, Prime Tally with GST, digital marketing, cyber security, MSCIT, English typing यासारखे कोर्स फक्त 16,500मध्ये करण्यात येणार आहे. सोबतच प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत लॅपटॉप देखील देण्यात येणार आहे. तुमच्यासाठीच आहे, कारण बदलापूर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष दिनेश धूमाळ व समाजसेविका वैशाली धूमाळ यांच्या पुढाकाराने अनेक सामाजिक उपक्रम नेहमीच राबवले जातात, ज्यामध्ये अनेक नागरिकांना याचा लाभ घेताना दिसतात. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी दिनेश धूमाळ व वैशाली धूमाळ यांच्याशी संवाद देखील साधला. सोबतच प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे मत देखील जाणून घेतले. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रणाली न्यानीसोबत अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.
आधुनिकतेच्या युगात तुम्हालाही संगणकचं प्रशिक्षण घ्यायचे, तेही अतिशय अल्प दरात, तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उपशहराध्यक्षाच्या वतीने आपल्याला या ठिकाणी जर आपण याल तर तुम्हाला संगणकचे जे प्रशिक्षण आहे ते अतिशय अल्प दरात आहे. आपल्याशी याच विषयी बोलण्यासाठी दिनेश धूमाळ असणार आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, तरुणांसाठी एक सुवर्ण संधी म्हणता येईल, कारण सध्याचं जे युग आहे ते कम्प्युटरचं युग आहे. आणि काय अधिक संदेश द्याल, कशा प्रकारे आपल्याकडून हे राबवले जातं शिबिर?
सध्या बेरोजगारी एवढी वाढली आहे की मुलांना शिक्षण होऊन सुद्धा जॉब नाही, म्हणून एक जॉबचा पर्याय म्हणून सुद्धा आम्ही स्कीम राबवत आहोत. जे काही 10वी 12वीनंतर मुलं घरी आहेत, ते ग्रॅज्युएशन झालेले आहे, त्यांना कुठेही जॉब मिळत नाही आणि त्यांनी कमी पैशात जे पैसे कमी असताना त्यांना शिक्षण घेता यावं आणि भविष्यात त्यांची आर्थिक प्रगती होण्यासाठी ही स्कीम आपण आणली आहे. आता या स्कीममध्ये आपण ही स्कीम पूर्ण बदलापूरमध्ये, बदलापूर असो, कर्जत असो, सर्वांसाठी ही स्कीम उपलब्ध आहे. तुम्ही आजही ॲडमिशन घेऊ शकता. या स्कीममध्ये आपण 7 प्रकारचे कोर्स देत आहोत. त्या कोर्सची किंमत बाहेर गेला तर 3500 रुपये आहे, 36,500.
बरोबर.
तर ती स्कीमचे आपण 20,000 कमी करून त्यांना 16,500मध्ये आपण देत आहोत. आणि त्याच्यासोबत आपण एक लॅपटॉप त्यांना फ्री मोफत देत आहोत. आणि जर कोणाची असेल आर्थिक परिस्थिती कमी असेल, पैसे नसेल, तर ते इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा आपण त्यांना ॲडमिशन देऊ शकतो.
नक्कीच. जर आपण पाहिलं तर बाहेर जे हे कोर्सेस असतात ते अतिशय हाय कॉस्ट असतात, परंतु आपल्या वतीने या ठिकाणी अल्प दरामध्ये आणि सोबत एक गिफ्ट देखील, लॅपटॉप देखील मिळतोय. तर तरुणांना काय सांगाल, ऍडमिशनची लांबच लांब रांग आम्हाला पाहायला मिळते, कधीपासून हे कोर्सेस चालू होणार आहेत?
आता येत्या 1 तारखेपासून कोर्स सुरू होतील. आता ॲडमिशन कंटिन्यू सुरू आहे. तुम्ही कधी येऊ शकता, परत सुद्धा ॲडमिशन घेऊ शकता.
निश्चितच आपल्यासोबत समाजसेविका वैशाली असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅम, काय सांगाल, महिलांसाठी देखील सुवर्ण संधी म्हणता येईल, ज्या तरुणी 10वी 12वी झाल्यात आणि कुठेतरी आपलं करिअर करू पाहत आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
सध्याच्या परिस्थितीत जे असं चाललं आहे का मुलांना शिक्षण त्यांच्यासाठी उपलब्ध होत नाही आणि कमीत कमी खर्चात तर कुठे नाहीच नाही, त्यांना जास्तीत जास्त फी भरावी लागते. त्यामुळे दुर्गम भागातील विद्यार्थी मागे राहतात. त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे, कारण कमी फीमध्ये त्यांना 7 कोर्स भेटतात आणि त्यांना पुढे जायची चांगली संधी आहे. एवढंच मी सांगेन.
निश्चितच. आतापर्यंत किती जणांनी ऍडमिशन घेतलंय, किती सीट्स बुक झाले?
आता फर्स्ट आपण एक 1-1.5 तासाजवळजवळ 20-25 ॲडमिशन सुरू आहे.
निश्चितच. शहरवासियांना काय आवाहन कराल की किती जास्त संख्येने आलं पाहिजे आणि संगणक जो आहे किती महत्वाचा आहे?
तर संगणक आजचं युगच संगणक युग आहे असं म्हटलं तरी चालेल. तर कुठे बसता उठता संगणकाशिवाय पर्यायच नाही आता.
निश्चितच. जर आपण पाहिलं तर दिनेश धूमाळ आणि त्यांची पत्नी जी आहे त्यांच्या वतीने निरनिराळे सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम जे आहेत ते बदलापूर शहरात असेल किंवा मानकिवली विभागात असेल ते घेतलं जातं. कुठेतरी प्रबोधन व्हावं, कुठेतरी तरुण पिढी पुढे यावी, शिकावी, संघटित व्हावी यासाठी त्यांच्याकडून नक्कीच प्रयत्न केले जातात. ठळक वार्ता देखील आवाहन करेल की जास्तीत जास्त संख्येने तरुणांनी पुढे येऊन या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा, जेणेकरून या बदलत्या आधुनिक युगामध्ये तुम्हालाही स्पर्धेच्या युगात टिकता येईल. खरं तर तुम्हाला या कोर्स सोबत हा नवीन कोरा लॅपटॉप जिंकण्याची देखील सुवर्ण संधी असणार आहे. आपल्यासोबत मागील बॅचचे काही स्टुडंट आहेत, त्यांना देखील या ठिकाणी कम्प्युटर भेटला होता, परंतु यावर्षी थोडंसं अपडेट करून यांना लॅपटॉप देण्यात येणार आहे. आपल्यासोबत काही तरुण आहेत जे मागच्या वर्षी पार्टिसिपेंट झाले होते आणि त्यांनी देखील या शिबिराचा लाभ घेतलाय. काय सांगशील, कशा प्रकारे प्रशिक्षण तुला भेटलंय?
सांगायला गेलं तर मागच्या वेळेस जेव्हा शिबिर होता त्यावेळेस मी त्या क्लासमध्ये ॲडमिशन घेतला की सोबत आम्हाला तेव्हा कम्प्युटर भेटला आणि तो कम्प्युटरसुद्धा खूप चांगला आहे आणि त्यामध्ये आपण चांगले चांगले फीचर्स आहेत आणि तसंच बघायला गेलं तर क्लासचे सर किंवा शिक्षक वगैरे ते पण खूप चांगले शिकवतात.
आजकाल टेक्नॉलॉजीचं युग आहे, प्रत्येकजण घर बसल्यास एकदम अपडेट झालाय, एकदम स्मार्ट झालाय. तर कशा प्रकारे तू टेक्नॉलॉजीचं महत्त्व सांगशील आणि ज्या तू फीचर्स शिकला तर त्याच्याबद्दल काय सांगशील कोर्सबद्दल?
जसे आम्हाला कोर्स शिकवले, MSCIT झाले, ते MSCITमध्ये जे आम्हाला माहीत नव्हतं हार्डवेअर सॉफ्टवेअर जे बेसिक फीचर्स असतात ना MSCITचे म्हणजे किंवा कम्प्युटरचे, ते आम्हाला क्लासमधून समजले किंवा टॅली झाले, अकाउंटिंग झाले, हे सर्व आम्हाला क्लासमधून समजले. DTP, बॅनरचे कोर्स, असे वेगवेगळ्या कोर्समधून सायबर सिक्युरिटीमधून असे सर्व सर्व काही समजलं.
यामध्ये तू कशा प्रकारे करिअर करशील पुढे आणि किती मदत होणार आहे तुला या बेसिक तुझे जे कम्प्युटर क्लासेस झाले त्याचा तुला किती हेल्प होणार पुढे?
तसं सांगायला गेलं तर पुढे जाऊन या कोर्सचा खूप फायदा आहे आणि आमचे जे सर आहेत ना, ते सरसुद्धा आम्हाला पुढे जॉबसाठी मदत करतात किंवा आम्हाला जॉबसाठी इंटरव्ह्यूला पुढे पुढे पाठवतात.
तुझं ड्रीम काय, तुला काय बनायचंय?
मला तर IT सेक्टरमध्ये जाऊन पुढे काम करायचं आहे.
निश्चितच जर आपण पाहिलं तर पुढे जाणारे हे जे युवक आहेत या प्रशिक्षणातून पुढे जाऊन आपल्याला नक्कीच उद्याचे IT engineer होताना पाहायला मिळत आहे. आणखी काही तरुण आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तू देखील मागच्या वर्षी या ठिकाणी ऍडमिशन घेतलं होतं, कशा प्रकारे तुला मदत भेटली आणि काय सांगशील प्रशिक्षणाबाबत?
खूप चांगले शिकवतात सर मॅडम आणि खूप चांगला क्लास आहे त्यांचा.
पुढच्या गेल्या वर्षी मी ॲडमिशन घेतलेला, इथूनच घेतलेलं दिनेश काकांच्या सहाय्याने. खूप चांगलं आहे आणि माझ्या मला सांगितलं तर खूप चांगले शिकवतात.
दिनेश दादांबद्दल काय सांगशील? ते नेहमी सामाजिक कार्यक्रम जे असतात ते कुठेतरी करत राहतात आणि कुठेतरी आपल्या तरुणांना बाहेर जायला लागू नये म्हणून त्यांनी इथेच आपली एक सोय केली, त्यांच्याबद्दल काय सांगशील?
तर खरं म्हणजे खूप चांगले बोलतो ना म्हणजे ते हे करतात की चांगले चांगले शिबिर राबवतात आणि या शिबिराचा फायदासुद्धा खूप सगळे 4-5 गाव सर्व घेत आहेत. तर असंच त्यांनी शिबिर अजून पुढे राबवावं आणि आम्ही त्याचा फायदा घेवा. पुढे सर्वजण आहेत जे आहेत या गावातील सर्व फायदा घेतील.
निश्चितच जर आपण पाहिलं तर या कम्प्युटर क्लासच्या माध्यमातून, या शिबिराच्या माध्यमातून उद्याच्या सेक्टरमध्ये IT sector असेल किंवा इतर कुठलेही डिप्लोमाचे सेक्टर असतील, यामध्ये बदलापूरचे तरुण आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याचं श्रेय जे आहे ते दिनेश धूमाळ यांनाच आपल्याला देताना पाहायला मिळेल. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रणालीसोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.